आणि विधिमंडळामध्ये हा सगळा गदारोळ सुरू असताना महाराष्ट्राच्या राजकारणात परत एकदा चर्चा सुरू झाली आहे ती मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यातल्या अंतर्गत संघर्षाची. मित्र या संस्थेच्या नवीन संचालक मंडळावर शिंदेंच्या निकटवर्तीयांची मुख्यमंत्री फडणवीसांनी उचलबांगडी केली आहे आणि त्यामुळं नव्या चर्चेला तोंड फुटलंय. बघूयात यावरचा रिपोर्ट.
या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेंची नाही आहे, ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे.
कोल्ड वॉर, कोल्ड वॉर कुठलं काय, कुठं आहे का काय? एवढ्या उन्हाळ्यामध्ये कुठं कोल्ड वॉर असतं?
वॉर एकदम कोल्ड आहे. There is no war.
तिघेही म्हणतायत ऑल is वेल, सगळं कसं मस्त चाललंय. म्हणजे माध्यमांचे कॅमेरे समोर आले की तिघांची वाक्य तर पाठांतर केल्यासारखी सेम, पण पाठ फिरली रे फिरली की निर्णय असे काही घ्यायचे की डोळे विस्फारलेच पाहिजेत. आता हेच बघा ना, सरकारच्या मित्र या संस्थेच्या उपाध्यक्षपदावरून एकनाथ शिंदेंचे खासम खास जिगरी दोस्त अजय अशर यांची उचलबांगडी झाली आहे. आता ती झाली आहे की कुणी केली आहे हे माहीत नाही, पण विरोधकांनी मात्र शिंदे आणि फडणवीसांमधलं कोल्ड वॉर पुन्हा अधोरेखित केलंय.
एक एक आता डोकेदुखी वाढणार, त्यामुळे डोकेदुखी वाढली पाहिजे. त्यांच्यातले जे लोक शिंदे साहेबांकडे गेले, अजितदादांकडे गेले, ते नाराज झाले पाहिजे आणि नाराज होऊन ते आमच्याकडे येणार नाही तर ते बीजेपीकडे जाणार, म्हणजे बीजेपीकडे इन्कमिंग वाढणार, असं कुठेतरी काहीतरी धोरण असावं. पण ती डोकेदुखी त्यांची आहे. त्यांनी अनेक लोकांना शब्द दिलेत, म्हणजे पार जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा शब्द दिला की तुला आमदार बनवतो. आता त्यांना भोगतावं लागेल. आता बघू काय होतं, किती नाराजगी होती, पण ही नाराजगी वाढत जाणार आहे आणि ह्या तिघातली नाराजगी सुद्धा उद्या जाऊन एकामेकाचे कपडे फाडण्या एवढं काही आमदार त्या ठिकाणी वागतील अशी परिस्थिती येण्यात.
नवा गडी नवा राज. सत्तेमध्ये सगळेच असले तरी नव्या मुख्यमंत्र्यांना नवे निर्णय घेण्याचा आणि तो धडाका त्यांनी लावलाच आहे. ज्या पद्धतीनं एकनाथजी शिंदेनी धडाका लावला होता त्याप्रमाणे त्यांनी सुरू केलेला आहे. आता अजय अशरला काढलं ते बरंच झालं, तो कुंडली मारून नागासारखाच बसला होता सगळ्या गोष्टीवर, ते सगळ्यांना माहीत आहे.
आता हे मित्र नेमकं काय आहे ते बघा. 2022 साली मित्र नावाची संस्था स्थापन झाली. केंद्रातल्या नीती आयोगाच्या धर्तीवर ती काम करते. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन असं तिचं नामकरण करण्यात आलंय. राज्याच्या विकासात सल्ले देण्याचं काम ही संस्था करते. आता इतक्या महत्त्वाच्या संस्थेवर वर्णी लावण्यासाठी सरकारमध्येच रस्सीखेच सुरू होती. महाविकास आघाडी सरकार असताना अजय अशरच सगळे निर्णय घेत असल्याची तक्रार तत्कालीन विरोधी पक्ष भाजपने केली होती. त्यामुळे राज्यात पुन्हा भाजप सत्तेत येताच अशर यांना हटवण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्यांच्या जागी भाजपकडून राणा जगजित सिंग, राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील आणि शिवसेनेकडून राजेश क्षीरसागर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
त्यामुळे अजय अशर यांचा पत्ता कट झालाय. पण अजय अशर हे नेमके कोण आहेत तेही बघा. अजय अशर हे ठाण्यातले बडे बांधकाम व्यावसायिक आहेत. अशर डेव्हलपर्सचे ते चेअरमन आहेत. ठाण्याचे असल्याने Eknath Shinde यांच्याशी घनिष्ठ संबंध आहे. एकेकाळी उद्धव ठाकरेंचेही पार्टनर असल्याच्या चर्चा आहे. महाराष्ट्राच्या सत्तांतरामध्ये अजय अशर यांनी मोठी भूमिका बजावल्याचीही चर्चा आहे.
यांच्यावर तर ईडीने दबावच टाकला होता पक्षांतर करा म्हणून एकनाथ शिंदेनी ईडीच्या माध्यमातून. जे घाबरले नाहीत, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श बाळगला, ते शरण गेले नाहीत. आणि जे नामर्द होते, डरपोक होते, ते पळून गेले. तर त्याच्यावर आता काय चर्चा करायची?
आमच्यात सगळं ऑल is वेल असल्याचं फडणवीस सांगत असले तरी नवं सरकार आल्यापासून शिंदेंना शह देण्याचा सपाटा लपून राहिलेला नाही. परिवहन विभागाच्या टेंडर्सना स्थगिती देणं, आरोग्य विभागाचे टेंडर्स थांबवणं आणि चौकशी लावणं, रायगडच्या पालकमंत्रीपदाचा खोळंबा होणं, MSRDC MDंची उचलबांगडी करणं, शिंदेंच्या आमदारांची सुरक्षा कमी करणं, शिंदेंचा स्वतंत्र वैद्यकीय कक्ष सुरू होणं, आपत्ती व्यवस्थापन समितीतून शिंदेंना आधी हटवणं आणि मग वाद झाल्यानंतर त्यांना परत घेणं, SCवर अध्यक्ष सरनाईक असतानाही सचिवांची नेमणूक करणं, त्यामुळे दोघांमधून विस्तव जात नाही अशीच चर्चा आहे.
गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली, एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे. या ठिकाणी यापूर्वी देखील मी स्पष्ट केलं की जे जे राज्याच्या हिताचं आहे ते ते सुरू करत असताना शिंदे साहेबांसोबत सुरुवातीला मीही होतो, नंतर दादाही होते. त्यामुळे घेतलेले जे निर्णय आहेत या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेची नाही आहे, ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे.
Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यातला राजकीय संघर्ष हा आत्ता नवा नाही आहे. या आधीही वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं संघर्ष कायम राहिलेला आहे. राज्यात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यात स्वतःचा पक्ष वाढवणं आणि स्वतःची ताकद वाढवणं यासाठी अंतर्गत चुरस ही कायमच राहणार आहे, कारण प्रत्येकालाच 2029चे वेध आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.